आयुष्यभर स्वच्छतेची शिकवण देणाऱ्या संत गाडगेबाबांच्या जयंतीचं औचित्य साधून आज सार्वजनिक ठिकाणी थुंकणे विरोधी चळवळीनं राजारामपुरीतील माऊली पुतळ्याजवळ थुंकीमुक्त व निरोगी कोल्हापूरची शपथ घेऊन फेरीद्वारे नागरिकांचं प्रबोधन केले. उघड्यावर थुंकल्यामुळे रोगराई पसरते तसेच सार्वजनिक मालमत्ता उद्ध्वस्त होते असं असूनही अनेक वर्षापासून पाठपुरावा करूनही प्रशासनानं ही गोष्ट गांभीर्यानं घेतली नाही अशी खंत चळवळीच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. उपक्रमात सार्वजनिक स्वच्छतेविषयीच्या फलकासोबत "थुंकणारा नवरा नको ग बाई, काका मामा थुंकता तुम्ही, आजारी पडतो आम्ही" असं छोट्या मुलांच्या हातातील संवेदनशील फलक संदेश नागरिकांना विचार करायला भाग पाडत होते. उपक्रमाचं संयोजन नीना जोशी व दीपा शिपूरकर यांनी केले. विजय धर्माधिकारी, डॉ. देवेंद्र रासकर, अभिजित गुरव, ललित गांधी, कपिल मुळे, ललिता गांधी, मोहन सातपुते यांनी परिश्रम घेतले. उपक्रमास तात्या गोवावाला, डॉ. मकरंद ऐतवडे, अश्विनी माने, अलाउद्दीन बागवान, संघसेन जगतकर तसेच राधाबाई शिंदे इंग्लिश मीडियम स्कूलच्या पूर्व प्राथमिक, प्राथमिक व माध्यमिक वर्गाच्या शिक्षिका मोठ्या संख्येनं सहभागी होत्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.